सांगली जिल्ह्यात सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात तब्बल 351 कोटी 68 हजारांचा मुद्रांक शुल्क जमा झाला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत जवळपास चालू वर्षी 21 कोटींची वाढ झाली आहे. मागील वर्षी जवळपास 330 कोटींचा शुल्क जमा झाला होता. सर्वत्र रिअल इस्टेट क्षेत्रात मंदी असताना तसेच वाढत्या महागाईमध्येही मालमत्ता खरेदीचे प्रमाण वाढले आहे. जिल्ह्यात मालमत्ता खरेदी विक्रीच्या व्यवहारातून सरकारला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. आर्थिक वर्ष अखेर मुद्रांक शुल्क विभागाने 88% उद्दिष्ट पूर्ण केले आहे. मुद्रांक शुल्क वसुलीवरून जिल्ह्यात सर्वाधिक व्यवहार महापालिका क्षेत्रासह वाळवा, पलूस, खानापूर, तासगाव या तालुक्यांमध्ये झाले आहेत. या उत्पन्नातून सरकारकडून विविध मोठे प्रकल्प हाती घेतले जातात. रस्ते, सिंचन, आरोग्य, शिक्षण आदी विभागांची विविध विकास कामे सुरू करता येतात. विकास कामांसाठी शासनाला मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता असते. गतवर्षी 2023 ते 24 या वर्षासाठी शासनाने जिल्ह्याच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाला 350 कोटींचे उद्दिष्ट दिले होते. 330 कोटी 52 लाख रुपयांचा महसूल जमवून 94.43% उद्दिष्ट साध्य करण्यात जिल्ह्याला यश आले होते. यावर्षी 400 कोटींचे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यापैकी मार्च अखेर होईपर्यंत 351 कोटी रुपयांचा म्हणजेच 88% महसूल मुद्रांक शुल्क विभागाने जमा केला आहे. उद्दिष्ट 100% पूर्ण करता आले नसले तरी गतवर्षीपेक्षा 21 कोटी रुपयांनी मुद्रांक शुल्क जादा वसूल झाला आहे. शुल्क वस्तू व सेवा करानंतर सर्वाधिक महसूल मिळवून देणारा विभाग अशी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाची ओळख आहे. जमीन सदनिका, दुकाने आदींची खरेदी विक्री, दोन व्यक्ती किंवा संस्थांमध्ये होणारे करार, बक्षीसपत्र, भाडे करार अशा विविध दस्तांची नोंदणी करताना मुद्रांक शुल्क लागते. मुद्रांक शुल्कातून नोंदणी विभागाला हा महसूल मिळतो. त्यामुळे जिल्ह्यातील या मुद्रांक विभागाने चांगला महसूल गोळा केला आहे. मार्च या एकाच महिन्यात जवळपास 6907 नोंदणी दस्त होऊन एकाच महिन्यात जवळपास 42 कोटी 27 लाखांचा मुद्रांक शुल्क जमा झाला आहे. मार्च महिन्यामध्ये शेवटचे 3 दिवस गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या शासकीय सुट्ट्या असताना देखील हा विभाग सुरू होता. या 3 दिवसात जवळपास 577 दस्तांची नोंदणी झाली असल्याची माहिती सांगलीच्या सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी अश्विनी सोनवणे जिरंगे यांनी दिली.
नमस्ते, मी अश्विनी सोनवणे जिरंगे, मुद्रांक जिल्हाधिकारी तथा सह जिल्हा निबंधक वर्ग 1 सांगली. आपल्या जिल्ह्यामध्ये 13 सब रजिस्टर ऑफिस आहेत. तर यावर्षी आपला 351 कोटी एवढा मुद्रांक वसूल झालेला आहे. याच्या तुलनेत मागच्या वर्षी म्हणजे 23-24मध्ये आपलं टार्गेट 350 कोटी होतं, त्याच्या अगेन्स्ट 330 कोटी एवढं वसूल झालं. यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये 21 कोटी जास्त वसूल झालेली आहे. याच्यामध्ये आपण एफर्ट्स घेतलेले आहेत वसुली संदर्भात, लोकांना सुविधा प्रोव्हाइड केलेल्या होत्या आणि 2 तास पूर्ण मार्च महिन्यामध्ये 2 तास वाढवून दिले होते सगळ्या कार्यालयांना, जेणेकरून दस्त वाढतील. रेडी रेकनर यावर्षी वाढणार होता अशी पूर्व कल्पना होती, त्यामुळे दस्त संख्या वाढलेली आहे. या वर्षभरात जवळजवळ 71,000 एवढे दस्त 70,000 एवढे दस्त नोंदणी झालेले आहेत. वर्षाच्या अखेरीला आपल्याला 29, 30, 31 हे 3 दिवस शासकीय सुट्टी होती, शनिवार, गुढीपाडवा आणि ईद. तर या तिन्ही दिवशी आपले कार्यालय, जिल्ह्यातले सगळेच कार्यालय सुरू होते आणि या तिन्ही दिवशी आपला जवळजवळ 577 एवढे दस्त नोंदणी झालेले आहेत आणि मोठा महसूल राज्याला मिळवून दिलेला आहे सांगली जिल्ह्यातून.